पहा फक्त महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी दीपक माटोकर. आपण पाहतात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज, आवाज जनतेचा. मंडळी, मी नालासोपारा परिसरामध्ये आणि नालासोपारा परिसरामध्ये मोरेगाव तलाव, खास करून इथे या ठिकाणी सकाळी मॉर्निंग वॉकला लोक येतात. त्या पद्धतीनं संध्याकाळी लहान मुलं आणि त्यांची ज्येष्ठ मंडळीसुद्धा या ठिकाणी मॉर्निंग वॉकला येते. आणि या ठिकाणी आल्यानंतर अशी परिस्थिती एक निदर्शनास आलेली आहे की खरोखर नगरपालिकेचं कुठंतरी या ठिकाणी दुर्लक्ष आहे. कारण माझ्यासोबत आहे सकपाळ सर. सकपाळ सर, तुम्ही या ठिकाणी आलेले आहेत, कधी किती वाजता आला तुम्ही?
आता मी जवळजवळ काहीतरी साडेसहाला इकडे आलो आहे.
काय निदर्शनास आलं तुम्हाला इथे?
साडेसहा वाजल्यापासून मी इकडे राऊंड मारलं तर माझ्या निदर्शनास असं आलं की मासे एवढे मासे मरत आहेत, तर त्याच्यामुळे इथे उ- लांब जरी उभं राहिलं तरी त्याची दुर्गंधी एवढी येते की इकडे उभं राहू शकत नाही. आणि त्याच्यामुळे इथल्या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना जे मॉर्निंग वॉकला येतात त्यांच्याबरोबर लहान मुलं पण वगैरे असतात, त्यांच्या पण याच्यावर दुष्परिणाम होईल किंवा हे म्हणजे याचा जबाबदार फक्त नगरपालिकेलाच आपण धरू शकतो. वारंवार हे इथले जे कर्मचारी आहेत ते वारंवार त्यांना सांगून सुद्धा त्यांनी काही रिप्लाय दिलेला नाही आहे. त्याच्यामुळे हे लवकरात लवकर बरं आणि ह्याच्यासाठी हे आपले नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांनी वेळ म्हणजे लवकरात लवकर इकडे ते साफ करून घ्यावं एवढी.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
आपण बघू शकतो की जे आता हे एक साधारण सामान्य नागरिक होते आणि सामान्य नागरिक या ठिकाणी आपल्या मॉर्निंग वॉकसाठी किंवा संध्याकाळी येतात, त्या पद्धतीने आता इथे जाणून घेतलं की यांच्या माध्यमातून ते मासे दिसलेले आहेत. आपण इथे कर्मचारी आहेत, आपण ते काका आहेत त्यांच्या माध्यमातून. आता तुम्ही इथे कर्मचारी आहेत का?
हा,
बरं, किती दिवसापासून हे मासे वगैरे मेलेले तुम्हाला?
हे झाले आता आठ पंधरा दिवस झाले.
हां,
मॅडमनी फोटो वगैरे रोज काढून आम्ही तिकडे पाठवतात मॅडम.
नगरपालिकेला पाठवला तुम्ही,
हा, पाठवतात. आता हे जाळी वगैरे बांधायचे होते, त्यामुळे आज येतोय, उद्या येतोय, दोन महिने झाले तरी इकडे कोण काय येत आणि नाही, बघत पण नाही.
म्हणजे नगरपालिका इकडे अजिबात फिरकत सुद्धा नाही असं बघत नाही असं तुमचं म्हणणं आहे.
नाही, काहीच बघत नाही.
इथे कासव वगैरे पण मेलेले तुमच्या निदर्शनास आले?
हो हो, मेले.
कासव मेले होते का? किती दिवसापूर्वी कासव मेले?
ते पण झाले आता चार पाच दिवसाच्या. आता कासव बंद झाले, आता मासे मारायला मासे मारायला
मासे मारायला लागले. मग नगरपालिकेचा एकही कर्मचारी इकडे येत नाही.
नाही, कोणीच नाही.
धन्यवाद काका. आता आपण महत्वाचा मुद्दा काकांकडून जाणून घेतला की हे कर्मचारी आहेत, एक महिला बचत गटच्या माध्यमातून इथे हे तलाव चालवलं जातं.
मच्छी घेऊन मच्छी दाखव, मच्छी
या तलावाच्या मध्ये पूर्ण स्वच्छता विभाग हा महिला बचत गटकडे दिलेला आहे. मॅडमना आता फोनवरती मी संपर्क केला तर मॅडम म्हणाले की मी चार दिवसापूर्वी कुठले तरी अधिकारी होते, त्या अधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालं आणि अधिकारी म्हणाले की पाणी टेस्टिंगला पाठवणार आहेत. खऱ्या अर्थानं जर वसई विरार महानगरपालिकेला माझी सुद्धा अशी विनंती आहे की तुम्ही बघू शकता या ठिकाणी कॅमेरा फिरवा की हे तुम्ही बघू शकता की किती एकदम बेकार परिस्थितीमध्ये हे मासे आता या मुलांनी बाहेर काढलेले आहेत. या मुलाकडे सुद्धा घ्या, हा एक इथला एक सामान्य मुलगा आहे, त्याने ते परडीतून मासे बाहेर काढलेले आहेत. अतिशय बेकार आणि एवढी दुर्गंधी येते, एवढी दुर्गंधी येते याच्यावरती की इथे येणारे खरा तर माझं असं म्हणणं असेल की येथे येणारे ज्येष्ठ मंडळी आहे आणि जी लहान मुलं आहेत ती इथे तर त्यांच्यावरती ह्या पाण्याचा अति आणि हे माशाचा अतिशय बेकार परिस्थितीमध्ये यांच्या श्वसनावरती प्रॉब्लेम होऊ शकतो.
सात सात मासे.
ह्याच्यासाठी नगरपालिका जबाबदार असणार, कारण का आता जर आपण जाणून घेतलेला की जर वसई विरार महानगरपालिकेच्या अंतर्गत जर हे तलाव येत असेल तर संपूर्ण जबाबदारी ही तलावाच्या संचालक मंडळाची आहे जे चालवत आहेत आणि वरिष्ठ तलावाचे जे वसई विरार महानगरपालिकेचे जे स्वच्छता विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांची कुठेतरी ही जबाबदारी आपल्याला म्हटली पाहिजे की ते जबाबदारीपासून टाळतायत. तर गेले चार दिवसापासून ते म्हणतात की आम्ही फक्त पाण्याचा रिपोर्ट बघतो, अद्याप इथे कुठलाही कर्मचारी आलेला नाही. आणि आपण जाणून घेतलं काकांच्या माध्यमातून सुद्धा की पंधरा दिवस एकही कर्मचारी इकडे वसई विरारचा जर आलेला नसेल तर या वसई विरार महानगरपालिकेचे जी जी कर्मचारी आहेत किंवा इथले जे नागरिक आहेत त्यांच्यावरती केवढा मोठा परिणाम या ठिकाणी त्यांच्या तब्येतीवर होऊ शकतो हे आपण जाणून घेतलं. आताच आपण जाणून घेतले की त्या या मोरेगाव तलावाच्या ज्या संचालिका आहेत, काय म्हणतात मॅडम, मीनाक्षी मॅडम जे आहेत इथल्या, आणि त्यांच्या माध्यमातून जाणून घेऊया की खऱ्या अर्थानं त्यांनी नगरपालिकेमध्ये कशा पद्धतीने इन्फॉर्मेशन केली आहे. मॅडम, आताची परिस्थिती तुम्ही जाणून घेतली की मासे वगैरे मेलेले आहेत आणि गेले काकांनी सांगितलं की गेले आठ दिवसापासून हा त्रास आहे, इथे भयानक पद्धतीने आम्ही बघितले. तर काय काय तुमचं म्हणणं काय की तुम्ही याचा पाठपुरावा कसा केला?
मी अ, प्रदीप सरकांना फोन केला होता, त्यांनी सांगितलं की या पाण्याची चाचणी करावी लागेल म्हणून.
हा, किती दिवस झाले तुम्ही सांगितलं होतं त्यांना?
तर आम्ही आठ आठ दहा दिवस झाले असतील आम्ही सांगितलंय त्यांना की रोज मासे मरतात, रोज आम्ही का आम्ही स्वतः घाबरलो की हे मासे का मरतात, म्हणून आम्ही सापे साहेबांना पण सांगितलं, त्यांनी सांगितलं फोटो फोटो पाठवा, तर फोटो पण त्यांना पाठवले आम्ही.
अच्छा, फोटो पाठवल्यानंतर अजिबात त्यांनी काही केलेलं नाही.
फोटो पाठवले, काहीच नाही, हा माहिती नाही.
आणि आता तुम्ही फोनवर संपर्क केला होता त्यांना,
हो, मी आता त्यांना फोनवर संपर्क केला, ते पण बोलले.
काय म्हणाले ते? काय म्हणाले आता
ते काय म्हणाले की हा मी अ, वरती सांगितलं म्हणून सांगितलं त्यांनी की मी वर सांगितलंय म्हणून.
वरती म्हणजे कुठे ते नाही बोलले
नाही, वर सांगितलं, वर सांगतो असं मला सांगितलेलं की वर सांगतो, पण वारंवार हे पब्लिक पण मला त्रास द्यायचे की हे मासे मरतात मरतात, तुम्ही टेन्शन नका घेऊ, ते तुमचं काम नाही. आम्हाला असं सांगण्यात आलं की ते नगरपालिका बघून घेईल, हरवेळी मासे मरतात.
असं ते वरिष्ठ म्हणाले तुम्हाला.
आता ही ओव्हरफ्लोची जाळी पण निघालेली, आता ती जाळी बांधायला मी सा- सारखी फोन लावते बांधकाम विभागामध्ये, ते म्हणतात हो लावतो लावतो, शेवटी मी जाळी बांधून घेतली ती.
बरोबर आहे,
मी स्वतः डंप्यावर उतरून मासे काढलेले आहेत.
बरोबर आहे,
आता हे तलावातलं काम लेडीज नाही करू शकत, तरी पण ती स्वतः जाऊन करते. आमची एक लेडीज इथून पाय घसरून पाण्यात पडली होती आणि इथे खाली आरोग्य खात्याची माणसं हातपाय धुवायला येतात, त्यांना सांगितलं तुम्ही हातपाय धुवा, पण ते शॅम्पूचे पॅकेट असतात, ते तिकडे टाकू नका, आमचंच पाय सरकेल किंवा तुम्ही पण तिकडे पाय सरकून पडाल.
बरोबर आहे.
ऐकतच नाही. तिकडे कितीतरी शॅम्पूचे पॅकेट पडलेले आहेत अजूनही.
अजून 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 माशांच्या व्यतिरिक्त जे मासे मरतात त्याच्या व्यतिरिक्त इथली काय दुर्व्यवस्था आहे?
इथली म्हणजे पब्लिकला सांगितलं की खाणं टाकू नका, तर ते आम्हाला म्हणतात की तुम्ही आता आलात करून, त्याच्या आधी आम्ही दहा पंधरा वर्ष झाले इथे खाणं टाकतो वगैरे.
अजून दुर्व्यवस्था काय म्हणजे ते बाकीचे आता मी इथे बघितलं की त्या ठिकाणी टेबल वगैरे पण असे पडलेले आहेत, तुटलेल्या गोष्टी आहेत, घसरगुंड्या सुद्धा काही तुटलेल्या मला वाटतं या ठिकाणी पाहायला मिळाल्या आहेत.
हा तुटलेलं आहे, ह्याचं पण सांगितलेलं आहे, तुटलेलं आहे ते गोष्टी सांगितलेल्या आहे, पोहोचवलेल्या आहे.
या सगळ्या गोष्टी तुम्ही ते वरपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आता आपण मॅडमच्या माध्यमातून जाणून घेतलं की मॅडमनी त्यांचं काम केलेलं असतं.
आता आम्हाला इथे कॅबिन पण नाही. हो,
ते म्हणतात की स्वतः तलावामध्ये जर का वसई विरार महानगरपालिकेच्या अंतर्गत जर हे तलाव असेल तर स्वतः लेडीज इथले जे चालवत आहेत त्या तलावामध्ये उतरतात, तर नगरपालिकेचं काम काय असा प्रश्नचिन्ह नेमकी नक्कीच ग्रामस्थ इथल्या रहिवाशांना पडत असेल असं या ठिकाणी पाहायला मिळतंय. या ठिकाणी अजून दुर्व्यवस्था, मॅडम म्हणाले की जाळी ओव्हरफ्लोची जाळी सुद्धा या ठिकाणी लावायची होती, ते सुद्धा नगरपालिका करत नाही. पण नेमकं नगरपालिका हे तलाव जो आहे ते कशासाठी चालू ठेवले की माणसाची जीवितहानी होण्यासाठी किंवा माणसाने या या तलावाच्या माध्यमातून माणसाला रोगी बनवण्यासाठी हे झालेलं का, हा प्रश्नचिन्ह मात्र नक्की या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे.
ते म्हणतात आणि सर.
कॅमेरामॅन तुषारसह दीपक मांडवकर, Maharashtra superfast news, Nalasopara.